मंडळी, आपण नेहमी म्हणतो की नशीब साथ देत नाहीये, पण कधी त्या बापाच्या हातांकडे पाहिलं का, ज्यांच्या हातावरच्या भेगा तुमच्या भविष्याची रेघ आखत असतात. आजची ही गोष्ट तुम्हाला रडवेलही आणि जिद्दीने उभंही करेल. चला तर सुरुवात करूया कथेला. एका शहरात अजय नावाचा तरुण आपल्या आई वडिलांसोबत राहायचा. वडील एका साध्या कंपनीत वॉचमॅन होते. अजयचं स्वप्न होतं की त्याला मोठा अधिकारी बनायचं आहे, पण घराची परिस्थिती बेताचीच होती. अजय रोज सकाळी अभ्यासाला बसायचा. त्याचे वडील रोज कामावरती जाताना आपली ती जुनी तुटलेली चप्पल सांधून घालायचे. अजयने अनेकदा पाहिलं होतं की वडिलांच्या पायात जखमा झाल्या आहेत, पण वडिलांनी कधी नवीन चप्पल घेतली नाही. ते नेहमी म्हणायचे, माझ्या पायाला लागलं तरी चालेल, पण माझ्या पोराच्या शिक्षणात कशाचीच कमतरता पडता कामा नये. एके दिवशी अजयची खूप महत्वाची परीक्षा होती. योगायोगाने त्याच दिवशी वडिलांच्या पायाला लोखंडी खिळा लागला आणि त्यांना खूप वेदना होऊ लागल्या, पण त्यांनी अजयला कळू दिलं नाही. अजय परीक्षेला जात असताना वडिलांनी त्याला आपल्या खिशातले शेवटचे 100 रुपये काढले आणि हातावरती टेकवले. म्हणाले, बाळा, आज तुझा मोठा दिवस आहे, रिक्षाने जा, उशीर नको व्हायला. अजयच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने पाहिलं की वडील लंगडत चालत होते, पण त्यांच्या चेहऱ्यावर मुलासाठी एक वेगळीच उमेद होती. अजयने तिथेच मनोमन शपथ घेतली, ही मेहनत वाया जाऊ देणार नाही. निकाल लागला. अजय अख्ख्या जिल्ह्यातून पहिला आला होता. ज्या दिवशी त्याला नियुक्तीचे पत्र मिळालं, तो धावत घरी गेला. त्याने ते पत्र वडिलांच्या हातात ठेवलं आणि सरळ त्यांच्या पाया पडला. त्याने पाहितलं, वडिलांच्या त्या जुन्या चपलीतून आता रक्त येत होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावरती हसू जगातील सर्वात श्रीमंत माणसासारखं होतं. अजयने त्याच दिवशी आपल्या पहिल्या पगारातून वडिलांसाठी सर्वात आधी महागडे शूज विकत घेतले. आज अजय मोठा अधिकारी होता, पण तो म्हणतो, माझं यश हे माझ्या बुद्धीचं नाही, तर माझ्या बापाच्या पायातल्या या तुटलेल्या चपलीचं फळ आहे. तर मंडळी, या कथेचं तात्पर्य म्हणजे जेव्हा तुम्हाला वाटेल ना की आता कष्ट होत नाहीत, तेव्हा एकदा आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्याकडे बघा. तुमचं यश हे फक्त तुमचं नसतं, तर ते तुमच्या कुटुंबाने केलेल्या त्यागाचं फळ असतं. मेहनत इतकी शांतपणे करा की तुमचं यश धुमाकूळ घालेल. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी प्रेरणादायी कथा आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.